माझं गाव ब्राह्मणगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथील राहणार आहे.
हां. हां, तर आपण जे आता एक एक झाड आहे बघा, या झाडावर काय फळं आहेत, म्हणजे सुकलेले का नेमकं काय आहे ते?
ते फळं वगैरे काही नाही आहेत, पण ते फुल आहे.
हां. हां.
त्या फुलाचं नाव आहे ब्रह्मकमळ.
बरं, ब्रह्मकमळ जेव्हा झाड तुम्ही लावले तुमच्या अंगणात, तुमच्या ह्याच्यात, तर काय ते नेमकं किती वर्ष किती वर्षापूर्वीचं हे झाड आहे साधारण?
साधारण या झाडाला जवळजवळ चार वर्ष झालेले आहेत.
अच्छा.
परंतु हे झाड लावताना हे काय म्हणजे रोप वगैरे काही त्याचं मिळत नाही.
ओके.
कुठलंही जरी समजा एखाद्याकडे झाड जर असलं तर त्याचं एखादं पान आणायचं.
म्हणजे आता हे पान कुठलं जरा दाखवता का?
आता हे पान जे आहे तर हे पान आहे, हे पान जरी ते लावलं
हां. हां हां. हां, आपण हां हां.
हे पान जरी लावलं तरी आपली जशी पानफुटी असते ना, त्या पानफुटीप्रमाणे त्याला अंकुर येतात आणि ते झाड मोठं मोठं होत चालतं.
हां. फक्त ते झाड जमिनीत पेरायचं म्हणजे किंवा
फक्त जमिनीत ठेवायचं आणि त्याच्यावरती माती टाकायची की लगेच ते फुटतं.
अच्छा. आणि ब्रह्मकमळ याच्याबद्दल खूप काय ऐकलंय, काय नेमकं कसे फुल उमलतं, काय नेमकं प्रक्रिया जरा जा
आता ब्रह्मकमळ हे जास्त म्हणजे आपल्या फुलाप्रमाणे जास्त उमलत नाही, ते फक्त वर्षातून दोन वेळेसच त्याला फुलं येतात आणि तेही येतात तर ते दिवसा येत नाही.
हां. बरं, ते जरा सांगा ना.
आता त्याला बहुतेक सहसा म्हणजे ज्या वेळेला पौर्णिमा असते त्या पौर्णिमेच्या दिवशी ते जवळजवळ पहिल्यांदा त्याला कळ्या येतात. आणि त्या कळ्या आल्यानंतर मग त्या पौर्णिमेच्या दिवशी त्या त्या रात्री जवळजवळ नऊ साडेनऊच्या दरम्यानमध्ये त्या उमलायला सुरुवात आणि त्या उमलताना थोड्या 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 करत त्या बारा वाजेपर्यंत पूर्ण उमलल्या जातात, पूर्ण फुललं जातं ते फुल.
म्हणजे रात्री नऊच्या नंतर त्या बारा ता बारा वाजे बारा सव्वा बारापर्यंत त्या उमलल्या उमलल्या जातात, म्हणजे फुल.
हो, ब्रह्मकमळ
कुठलं फुल ते? नाही म्हणजे हे म्हणजे आता हे जे ल
हे आता हे मी दाखवतो ना, हे हे ब्रह्मकमळ.
हां. हां, म्हणजे रात रात्री नऊ वाजता कळीतून फुल होण्याची प्रक्रिया सुरुवात होते.
पण आता ते प्रक्रिया हा सुरू होते.
हां, मग आता हे सुकलेलं आहे का?
आता हे सुकलेलं आहे ब्रह्मकमळ, हे फुलून गेलेलं आहे आणि फुललं तरी ते जास्त काळ फुलून राहत नाही.
हां. ओके. हां.
ते लगेच ताबडतोब बाराच्या नंतर एक दीड तासाच्या आतमध्ये ते पुन्हा जसंच तसं हे असे कळी दिसते ना, असं लूज होतं.
म्हणजे फक्त चार तास त्यांचं ज- आयुष्य आहे.
हो, चार तासच फक्त.
आणि
ते पण पूर्ण नाही, म्हणजे सुरुवात होते आणि संपतं तेवढ्या काळामध्ये.
अच्छा, म्हणजे कमळ उम म्हणजे फुलं, कळीचं फुल होतं आणि फुल झाल्यानंतर ते फक्त चार तास राहतं ना, आणि त्याचं म्हणजे त्याचं प्रक्रिया पण चार तासाची, म्हणजे क कळीतून फुल व्हायला, आणि त्याचं आयुष्य पण चार तास.
हां, आणि फुलाचं परत कोंब चार तास फक्त. हो, चार तासाचेच. हां हा, आयुष्य पण चार तास.
आणि आता हे काय आहे मग, आता हे फुल म्हणायचं का काय म्हणायचं?
नाही, आता फुलंच आहे, पण फुल कसं आहे, जसं आपलं दुसरे फुलं जसे आपले ताजे दिसतात आणि नंतर सुकून जातात.
म्हणजे आता आपण इथं बघू शकतो मोगरा. हा मोगरा कसा आता मोगरा फुललेला आहे.
हा, तर मोगरा. हा, आता ते मोगऱ्याचं काही तर काय हे झालेलं आहे, फुललेलं आहे, काही कोमजून गेलेलं आहे.
हा, फुललेला आहे. हा,
तर तसंच हे फुलून आता हे झा फूल कोमजून गेलेलं आहे.
पण फक्त चार तासच. ज- जन्म पण चार तास होतो आणि जन्म आणि जन्म पण चार तास.
फक्त चार तासामध्ये त्याचा. हो, पूर हो पूर्ण चार तासच
हा, आणि असं हे याला काय म्हणतात?
ब्रह्मकमळ. आणि हे ब्रह्मकमळ जे आहे ना, असं पूर्वज लोकांचं म्हणणं आहे की हे ब्रह्मकमळ रात्री बारा वाजता जर महादेवाच्या मंदिरामध्ये अर्पण जर केलं तर त्याचं जीवन फार सुखी आणि समाधानी होतं.